रायगड येथे ऐतिहासिक शिवराज्याभिषेक सोहळ्याचे साक्षीदार व्हा, असे आवाहन अखिल भारतीय शिवराज्याभिषेक समितीच्या वतीने पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. आज दिनांक 2 जून 2024 रोजी राजलक्ष्मी हॉटेल, बार्शी रोड, बीड या ठिकाणी दुपारी 12 वाजता आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमधून गंगाधरजी काळकुटे यांनी केले आहे. युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती यांच्या वतीने दरवर्षी 5 ते 6 जून रोजी दुर्गराज रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा आयोजित केला जातो. यावर्षी या सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण होत आहेत. यावर्षीचा सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचे नियोजन सुरू आहे. यावर्षी सोहळा मोठ्या प्रमाणात होत असून दिनांक 6 जून 2024पर्यंत वर्षभर विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून गंगाधर काळकुटे, पूजा अशोक मोरे, ऋषिकेश बेत्रे आदींनी दिली आहे.
6 जून हा शिवराज्याभिषेकाचा सोहळा दुर्गराज किल्ले रायगड येथे साजरा करत असतो. युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या संकल्पनेतून 2007 पासून हा सोहळा रायगडावरती साजरा होत असतो. याचे आपण सगळेजण साक्षीदार आहात. अनेक वर्ष आपण तिथं वार्तांकनासाठी येत असता. प्रत्येकजण त्या कार्यक्रमाचा एक भाग होण्यासाठी, त्या भव्य दिव्य सोहळ्याला हजेरी लावण्यासाठी आणि या त्या क्षणाचं साक्षीदार होण्यासाठी आपण सगळे येत असता. आपल्या माध्यमातून मी यावर्षी सुद्धा महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांना 6 जूनच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं सालाबादाप्रमाणे प्रचंड संख्येनं दुर्गराज किल्ले रायगडावरती या देखण्या सोहळ्याचं साक्षीदार होण्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन करतोय. तसेच सालाबादाप्रमाणे जे कार्यक्रमाची पत्रिका आपल्या समोर आहे, कार्यक्रमाची प्रेस नोट सुद्धा आपल्याला पाठवलेली आहे. 2 दिवस कार्यक्रम असतात, 5 तारखेला आणि 6 तारखेला. 5 तारखेला महाराज पायी या गडावरती चालत असतात. तो एक औत्सुक्याचा आणि शिवभक्तांसाठी एक अनोखी पर्वणी असते, कारण महाराजांसोबत चालण्यासाठी सुद्धा लोक तिथं येत असतात. आणि दुसऱ्या दिवशीचा मुख्य कार्यक्रम सकाळी राजसदरेवर, जिथं महाराजांनी 6 जून 1674ला राज्याभिषेक केला होता, त्या दिवसाचं आठवण म्हणून 6 तारखेला आपण तिथं महाराज स्वतः महाराजांचा राज्याभिषेक करत असतात. तो देखना सोहळा सगळ्या आपल्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र, देश आणि जगभरात जात असतो. त्याही कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहोत.